आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मंगळवारी सायंकाळी सिने अभिनेते माजी खासदार गोविंदा, शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी जयसिंगपूर शहरातून रॅली काढली. यावेळी रॅलीत उमेदवार खासदार धैर्यशील माने, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर सहभागी झाले होते. रॅलीला शहरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तुमच्या आमच्या कामाचा आणि हक्काचा खासदार म्हणून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन यावेळी गोविंदा यांनी केलं. प्रारंभी सिने अभिनेते गोविंदा यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. आमदार यड्रावकर यांनी अभिनेते गोविंदा यांचा सत्कार केला, तर सौ त्रिशला संजय पाटील यड्रावकर यांनी शिवसेना नेते शीतल म्हात्रे यांचा सत्कार केला. त्यानंतर रॅलीस सुरुवात झाली. स्टेशन रोडने रॅली चौथ्या गल्लीत आली. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात अभिनेते गोविंदा यांनी दर्शन घेतलं. यानंतर रॅली पहिल्या गल्लीतून स्टेशन रोडने गांधी चौक मार्गे मध्यवर्ती क्रांती चौकात आली. या ठिकाणी अभिनेते गोविंदा यांनी श्रीमंत जयसिंग महाराज व राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर रॅली तेरावी गल्ली, जुनी भाजी मंडई, नगरपालिका रोडने राजीव गांधीनगरमध्ये आली. यानंतर रॅलीची सांगता झाली. रॅलीत शरद साखर कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर, राहुल पाटील, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, दादासो पाटील चिंचवडकर, प्रकाश लठ्ठे, माजी नगरसेवक राहुल बंडगर, महेश कलगुडगी, अभिजित वांदिगरे, प्रवीण इंगळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.